या तिघांपैकी या घरात राहणारे आजोबा कोणते असावेत? तुला काय वाटतं शिवांश, की तिघांपैकी आजोबा कोणते असावेत? हे का बरं हे आजोबा असावेत?
आणि एका आजोबांनी बूट घातलाय, एका आजोबांनी चप्पल घातली आणि ना दुसरं
हं? हं? हं?
आजोबांपाशी खुर्चीजवळ बसला आहे.
म्हणून. व्हेरी गुड, खूप छान निरीक्षण केलंस तू, शाबास. या तिघांपैकी नेमके आजोबा कोणते असा प्रश्न मी मुलांना विचारला आणि त्यावर आत्ताच शिवांशने जे उत्तर दिले ते मी तुम्हाला सांगते. शिवांशने सांगितले की या तिघांपैकी हे आजोबा आहेत जे की या घरात राहतात आणि त्याचं कारण असं, त्याने केलेलं निरीक्षण की या आजोबांच्या पायात चप्पल आहे, या आजोबांच्या पायात बूट आहे आणि या आजोबांच्या पायात काही सुद्धा नाहीये, तर ते त्यांच्याच घरी असल्यामुळे त्यांनी पायात काही घातलेलं नाही. तर इतकं छान त्याने निरीक्षण केलं. दुसरी गोष्ट अशी की या घरातील हा कुत्रा आहे, यांचा पाळीव प्राणी आहे आणि तो या आजोबांच्या खुर्चीजवळ बसलेला आहे, त्यामुळे त्याला असं वाटलं की हेच या घरात राहणारे आजोबा आहेत. तर इतकं छान निरीक्षण करून शिवांशने मला उत्तरे दिली. तर मुलांना जर आपण जास्तीचे प्रश्न विचारले तर मुलांची निरीक्षण शक्ती पण वाढते आणि ते छान निरीक्षण करतात. त्यामुळे मुलांना असे अतिरिक्त प्रश्न विचारणं खूप गरजेचं असतं.